नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अण्णाभाऊ साठे या विषयावर अतिशय सुंदर व सोपे मराठी भाषण. अण्णाभाऊ साठे समाजात जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचे स्थान, समाजात जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचे स्थान, साहित्य आणि लोककलेतून केला जनमनाचे पुनर्निर्माण, साहित्य आणि लोककलेतून केला जनमनाचे पुनर्निर्माण. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज 1 ऑगस्ट. तर सर्वप्रथम सर्वांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. अण्णाभाऊ साठे हे एक थोर समाजसुधारक, लेखक, लोककवी आणि कादंबरीकार होते. त्यांनी आपले विचार, कार्य व प्रतिमा यातून लोककलेला प्रतिष्ठा प्राप्त करून दिली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव व आईचे नाव वालुबाई असे होते. गरिबी व भेदभावामुळे त्यांना शिक्षण घेता आले नाही. ते केवळ 1.5 दिवस शाळेत गेले होते, तरी देखील त्यांनी अक्षरज्ञान प्राप्त करून घेतले. ते वडिलांबरोबर मुंबईत आले. तिथे त्यांनी मिळेल ते काम केले. जगण्यासाठी त्यांना खूप संघर्ष करावा लागला, पण ते खचले नाहीत. नैराश्य हे तलवारीवर साचलेल्या धुळीसारखे असते. नैराश्य हे तलवारीवर साचलेल्या धुळीसारखे असते. धूळ झटकली की ती तलवार पुन्हा धारदार बनते. धूळ झटकली की ती तलवार पुन्हा धारदार बनते, अशी त्यांची विचारसरणी होती. शाळा न शिकताही त्यांनी चित्रपट, पोवाडे, लावण्या, गवळण, प्रवास, लोकनाट्य, कादंबरी असे सर्वच प्रकार सशक्त आणि समृद्ध केले. त्यांनी छत्रपती शिवरायांचे चरित्र पोवाड्यातून रशियापर्यंत पोहोचवले व त्या पोवाड्यांचे रशियन भाषेत भाषांतर झाले व रशियाच्या राष्ट्राध्यक्षांकडून त्यांचा सन्मान झाला. त्यांनी शिवाजी महाराज यांच्यावर अनेक पोवाडे रचले, म्हणून त्यांना शिवशाहीर असे देखील म्हटले जाते. त्यांनी 21 कथासंग्रह आणि 30पेक्षा अधिक कादंबऱ्या लिहिल्या व त्यांची माझी मैना गावाकडे राहिली ही गाजलेली लावणी होती. तसेच त्यांच्या फकीरा या कादंबरीला राज्य सरकारकडून सर्वोत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार मिळाला. अण्णाभाऊ साठे यांनी महाराष्ट्रात प्रचंड जनजागृती केली.
गोवा मुक्ती संग्राम, संयुक्त महाराष्ट्र चळवळीत त्यांचे योगदान महत्त्वपूर्ण आहे. अशा या थोर शिवशाहीर, भारताच्या साहित्यातील साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे 18 जुलै 1969 रोजी निधन झाले. अशा या अण्णाभाऊ साठेबद्दल कितीही बोलले तरी ते कमीच आहे. तर या महान लोकशाहीरास शतशः प्रणाम. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.